Solapur शहराच्या अभिमानाचे प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सुशोभीकरणाच्या कामावरून नव्याने वादंग निर्माण झाला आहे. करण्यात आलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून त्यात ऐतिहासिकतेचा अभाव असल्याचा आरोप शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी केला आहे. हे काम ना शिवभक्तांना पटले ना सर्वसामान्य जनतेला योग्य वाटले, असे स्पष्ट मत महामंडळाने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केले आहेत.
17-18 तारखेला जो छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पाळणा सोहळा होणार आहे, सोलापूर शहरातून सुरू झालेला पाळणा सोहळा संपूर्ण महाराष्ट्र देशभर नावाजला जातो. यंदाच्या वर्षी देखील हा पाळणा सोहळा त्याच उत्साहात, त्याच थाटामाटात होणार आहे. सगळ्या सोलापूर शहरातील माता भगिनींना आमचं आव्हान आहे की जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळण्या सोहळ्यासाठी त्यांनी उपस्थित राहावं. या पाळण्या सोहळ्याला दरवर्षीप्रमाणे शहीदांच्या वारसदार पत्नी असतील, माता असतील, त्यांच्या भगिनी असतील, मुले असतील, या तर उपस्थित असणारच आहेत. त्यासोबतच मागच्या वर्षभरात सोलापूर शहर किंवा परिसरातील ज्या आमच्या माता भगिनी कुठल्याही जाती धर्माच्या असतील, चांगल्या MPSCच्या माध्यमातून असू द्या किंवा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असू द्या, चांगल्या हुद्द्यावर पदावर गेलेल्या आहेत, अशा देखील या पाळण्या सोहळ्यात मान दिला जाणार आहे. यांना बोलवण्याचा हेतू एवढाच आहे की बाकी माता भगिनींना देखील प्रेरणा मिळावी आणि त्या माध्यमातून नवीन महिला देखील अशा पद्धतीने तयार व्हाव्यात.